आपल्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता आपण भेटणार आहे आपल्या धनवड्यांना, त्यांना शिवानगर पंढरी फडके म्हणलं जातं. शेठ, काय सांगाल तुमचा इतिहास या शरीर क्षेत्रात कसं काय नाव मोठं झालं तुमचं?
त्या क्षेत्रात माझं नाव रायबांमुळे झालं. तसं मी रायबांना कधीच विसरू शकत नाही. जे आज मी जेवढं मी गाडी पहिली हाणायचो रायबांची, ती रायबांची गाडी हाणत होतो आम्ही. ब- नागठाण्याच्या मैदानात पहिल्यांदा गट काढला, सीमेला वाईस थोड्यासाठी मार खाल्ला. परत रायबान बरोबर तो दीपक धाने चालले म्हणून पळत होता यो आम्ही
रायबांवर कोण पळवत होता? मग त्या गाडीसाठी तुम्हाला काय वायदी मागितली होती का दीपक ढाणे यांनी काय?
वायदी काय नाही, आपलं ती आपलं जवळचं नातं असल्यामुळे कसं ते म्हणले तुम्ही तुम्ही टेम्पोचं भाडं द्या. परत आम्ही दोघात अर्धे अर्धी निमी फाडली, गाडी बिडी नोंदवली. गाडी नोंदवत असताना आपण नोंदवली की आमची लागली गाडी कडन लागली गाडी.
बर.
मग कडन लागली की आम्हाला कडन कुठला बैल पाळणार हेच कळत नव्हतं. मग ते म्हणले मी आतनं पाळणार, मी म्हणले नाही. मग मीच वाच कमी पाणा घेतला, मी बैल आमचा कडनं पळवला.
बर बरं, मग इथे त्यांचं प्रॅक्टिस कुठं करायचं, काय कसं काय व्हायचं?
प्रॅक्टिस आम्ही आमच्या घरामागं फाटी एक टाकली होती. फाटी टाकताना पोरांनी मला जराशी मार्गदर्शन केलं व्हायचं. मग आदलून मधून दोन्ही खाली वासरू तयार केलं. मग तिथून आम्ही पुढे वेगवेगळे पैरे करत गेलो पुढे.
मग काय वाटतं तुम्हाला, ती काय हिंद केसरी गुलाल घेताल का नाही पुसेगावचा, काय वाटतं या भविष्यात?
भविष्यात ती गाडी पाहणार, पण कसं आहे माहिती आहे का, थोडंसं आम्हाला पायऱ्याच्या वेळेस जराशी अडचण येते, त्यामुळे वाईज आम्ही हे माग आहे. भविष्यात आम्ही चांगले पैरे करून वासरू आमचं चांगलं नाव करेल ही आम्हाला अपेक्षा आहे.
बरं, बैलाला काय असा विशेष असा खुराक आहे का?
वैशिष्ट्य आता काय आम्हाला काय आमची ही परिस्थिती असल्यामुळे आम्ही आपली आपली शेंगदाणा पेंड्याचं चालू करतो. आता शेंगदाणा पेंड्याचं
म्हणजे चटणी भाकरीला बैल आहे म्हणायला तुमचा थोडक्यात.
आहे. चटणी भाकरीला पक्का चटणी भाकरी. काय माहिती आहे का, आमच्या घरी घरी एक गाय होती. गाय असल्यावर तिला एक खोंड झाला. खोंड झाल्यानं मग तिचं दूध आणि खुराक त्यावरच वासरू आमचं आहे.
आणि नाव कशामुळे झालं तुमचं काय मग त्या बैलामुळेच का?
नाव हे आमचं नाव आमचं हे आता पंढरी फडके मला म्हटले जाते का तर मला बैलाचा खूप नाद आहे, त्यामुळे मला पंढरी फडके म्हणले जाते. आणि त्या वासराने माझं एवढं नाव केले का नाही, आता जी ही चप्पल घालते ती या वासरामुळे आहे. ती त्या वासराने कधीच मरस कधी विसरू नाही. तो मोबाईल पण मला वासराने माझा गिफ्ट दिला.
तर खंबीर साथ कोणाची म्हणावी लागेल?
आम्हाला खंबीर सर म्हणजे आमचा यश लांगरे बंड्या, परत गौरव लांगरे, दीपराज बाकले, जय लांगरे, अथर्व त्यांची मला मार्गदर्शन भेटले.
हं.
आणि
बघा मंडळी सगळे इथं बसलेले आहेत, नाव घेतलेली मंडळी सगळे.
बघा ना,
बरं, तुमचे मार्गदर्शक कोण मोठे होते ते?
मार्गदर्शक आमचे गणेश बाकले शिवानगरचे, हां ती गणेश बाकले, परत प्रणव ड्रायव्हर शेंद्रेचा, त्यांनी मला लय मार्गदर्शन केले.
गणेश बाकले, ठीक आहे. हा, आणि सुट्टी मेकर तुमच्या गाडीचे कोण होते काय?
सुट्टी मेकर काय आमची आता ही सगळी आता जेवढी नावं घेतली तेवढी सगळी सुट्टी मेकरच होती. कोण पण बैल सोडायचं, बैल काय आमचा असल्यामुळे काही टेन्शन आहे सुट्टीला काय तो
बरं, तुमच्याकडे बघून तुमचं वय एवढं वाटत नाही, मग तुम्ही असं ड्रायव्हर कधीपासून झाला असं?
ड्रायव्हर काय झालं माहिती का, आम्हाला आमचं वासरू असताना आम्हाला पैरे पैरे बिरे झाले, पण ड्रायव्हरचे लई असल्यामुळे आमच्याकडे पैसे नसल्यामुळे आम्ही मग सगळेच आम्हाला नाही म्हणायची, नाही बसणार नाही बसणार, मग गरिबाच्या गाडी कोणच बसणार नाही. मग मी एक विचार केला, मग मीच रागाच्या भरात मीच स्वतःहून गाडी बसलो आणि गाडी हाणाय मग मी लागलो.
त्यामुळे तुमचं आज एवढं मोठं नाव आहे.
हां,
मग तुमचा आणि अजून दुसरा कुठल्या मोठ्या बैलावर पायरा वगैरे काय?
मोठ्या बैलावर आमचा पायरा तसं म्हणायचं आमच्या शिवानगरचा होता एक बैल चिक्या म्हणून, ती आपलाच होता जोडीदाराचा सनीचा.
कोणाचा होता ते?
मग तिथून पुढे आम्ही तो बैल घेतला. मग तो बैल आतला बैल असल्यामुळं आमचा वासरू घातलं बाहेरनं पब्लिकनं, आणि तो बैल गाडीवर टाकला की गाडी कुठली सोडायचाच नाही, जो कुठल्या पण गाडीत टाकत असेल ती गाडी सोडणार नाही. मग आमची घरचीच गाडी पळवली. मग तिथं आम्ही शेकवाडीच्या मैदानात एक नंबर केला.
हा, पण काय तुम्हाला परिश्रम म्हणजे असे काय अडथळे निर्माण झाले का?
आम्हाला खूप अडचणी झाली. आम्ही गावापासून वासरू आमचं पळते तेव्हा लय म्हणजे काय अडचणी खूप आल्या. वासरू जन्मल्यापासून आम्हाला तसं म्हणायला तर वासराला बांधाय कासरा नव्हता. आम्ही शेवटी सुत्रे आणले पाच रुपयाचा आणि त्याला बांधला आणि त्याला मुरकी मग आम्ही काते आणला एक हार्डवेअरमधनं, ती काते त्याला मुरकी केली.
आज सुतळी मार. हम्म.
तिथून पुढं आम्हाला नरकं लागलं. मग आम्ही तिथनं पुढं छकडा नव्हता, मग आम्ही सायकलची दोन चाकं घेतली, त्याला वेल्डिंग बिल्डिंग करून त्याचं छकडं केलं. मग ते आम्ही प्रॅक्टिस चालू केलं. मग तिथनं आज वासरू आमचं हळूहळू आम्हाला वासरू चालवत बिलवत नेऊन लय खूप प्रवेश फी रानात कष्ट करून लय खूप आम्हाला पण जी आज मला वासरू नाव करतंय आज ना उद्या मला ती नाव करणार शंभर टक्के हा माझा विश्वास आहे.
मित्रांनो, आपण पाहू शकता pandharichat fadke आपल्या यांचं डोळं पाहणारे आहेत अक्षरशः.
वासरू माझा आज लय नाव मोठं केलं.
धन्यवाद. आजच्या पुरतं एवढंच. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.